मालिकेमध्ये या हप्त्यामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या आहेत त्यापैकी शॉर्टमध्ये आपण याविषयी बोलणार आहोत. परंतु आता प्रेक्षकांची इच्छा पूर्ण झाली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभिषेकचं भांडं फुटलेलं आहे, कोमलचं आयुष्य वाचले आहे. परंतु प्रेक्षकांची दुसरी सगळ्यात मोठी इच्छा होती ही सावनी कधी घराबाहेर जाणार, तिला कधी हाकलून देणार. या अभिषेकचा मॅटर क्लोज झाल्यानंतर सावनी मात्र घरातच ठेवलेली असते, तिला घराबाहेर काढलं नसतं. परंतु आता येणाऱ्या नवीन प्रोमोमध्ये तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे की या सावनीला मुक्ता घराबाहेर काढताना दिसत आहे. तर प्रेक्षकांना या हप्त्यामध्ये पुन्हा एकदा खूप एपिसोडपासून घासून आणलेला आणि वाढवण्यात आलेला कोमल आणि अभिषेकचा लग्नाचा टॉपिकच सुरू होता. आणि या ठिकाणी सगळ्यात पहिली मुक्ताला मदत होते ती या अनुजाची. अनुजा आधीच साथ देत नाही, त्याच्यामुळे लकी किडनॅप करतो तिला आणि किडनॅप केल्यानंतर एका ठिकाणी ठेवतो आणि मुक्तालाही या ठिकाणी बोलवतो. आणि ती अभिषेकला यावेळेस जेव्हा फोन करते ना की मी तुझ्या बायकोला किडनॅप केलं, तू लवकर इथं तिला वाचवा ये, नाहीतर तुझ्या बायकोचं मी काय करेल ना सांगता येत नाही, अशी धमकी देते. परंतु या या सावनीच्या सांगण्यामुळे हा अभिषेक तिला उलटंच बोलतो. ही सावनी बोलली असते ती मुक्ता आहे, काही किडनॅपर नाही आहे. अनुजाची या सगळ्या गोष्टीमध्ये काही चुकी नाही, म्हणून तिला ती केसालाही तिच्या धक्का लावणार नाही असं बोलते. त्याच्यामुळे त्याच्या बोलण्यात येऊन तुला जे करायचं ते कर, मी काय लग्नाला येणार नाही, मी आहे त्या मुहूर्तावर कोमलशीच लग्न करणार असं बोलतो. याच्यानंतर या मुक्तासोबतच अनुजाला खूप मोठा धक्का बसतो. माझं या- यावर एवढं प्रेम आहे, तिला कॉन्फिडन्स असतो काही करून हा अभिषेक मला वाचवायला येता येईल, परंतु तो उलटंच बोलला असतो. त्याच्यानंतर तिला तिची चूक समजते आणि बोलते की मुक्तावहिनी खरंच तुम्ही चांगला आहात, कोमलला तुमच्यासारखी वहिनी भेटले पण मला असं कोणी भेटलं नाही, नाहीतर मी पण याच्यापासून वाचले असते. पण आता तुम्ही काळजी नका करा, मी मनापासून तुमची मदत करायला तयार आहे. तुम्ही जिथे न्याल, जे सांगाय बोलाल तेव्हा मी बोलेल. चला तुम्ही लवकर आपण अभिषेकचं भांडं या ठिकाणी फोडूया. पण तिकडे नेण्याआधी इथे सावनी नवीन कटकारस्थान करते आणि त्यांच्या माणसांना या ठिकाणी बोलवताना दिसते आणि त्यामुळे ते अनुजाला परत बांधतात आणि या मुक्ताला पाण्याच्या टाकीत बुडून मारण्याचा त्यांचा प्लॅन असतो आणि पाणीसुद्धा सोडलेलं असतं. परंतु सुदैवाने स्मार्टवॉच या सागरने घातल्यानंतर मुक्ताला अपडेट सॉरी या सागरला त्याची अपडेट भेटते, हार्टबीट वाढल्याचं त्याला अलर्ट येतो आणि मग हा धावत पळत जे काही लोकेशन त्या स्मार्टवॉचमध्ये दाखवलेलं असतं त्या स्मार्टवॉचवर जाताना या ठिकाणी आपल्याला लोकेशनवर दिसतोय आणि तिथे मग अनुजाची अवस्था पाहून त्याला धक्का बसतो. अनुजाला पहिले सोडतो, मग ते बोलते की मुक्तावहिनीला तिथे टाकीत टाकलेलं आहे आणि मग कसा बसा तो या ठिकाणी मुक्ताला वाचवताना दिसतोय. थोडा जर उशीर झाला असता तर मुक्ताचा जीव धोक्यात या ठिकाणी येताना दिसतोय. यानंतर सगळेजण मिळून कोमल आणि अभिषेकचं लग्न मोडण्यासाठी निघालेले असतात, परंतु त्याआधीच ही मुक्ता तिला सांगते की आता तिथे गेल्यानंतर तुझा ब्रेन वॉश हा अभिषेक करेल, की मला माहीत होतं मुक्ता काही करणार नाही, ती काय किडनॅपर नाही आहे, तर तू सतर्क राहा, कारण मी त्याला हळूहळू ओळखू लागले. तेव्हा इथे लग्न थांबवलं जाते, हे लग्न होऊ शकत नाही, मी अभिषेकची बायको आहे असं सगळं या ठिकाणी सांगते. यानंतर आधी कोणी विश्वास ठेवत नाही, हा अभिषेक पण तिला गंडवण्याचा प्रयत्न करतो की मला माहिती तुला काय होणार नव्हतं म्हणून मी आलो नाही, पण मुक्ताने तिला आधीच सांगून ठेवलेलं असतं, त्यामुळे सगळ्यांना ती सांगते की मी याची बायको आहे. तेव्हा आधी कोणी विश्वास ठेवत नाही, परंतु लग्नाचे फोटो सगळे दाखवले जातात. त्यानंतर मग समजतं की हो खरंच ही अभिषेकची लग्नाची बायको आहे. परंतु या ठिकाणी या कोमलला मात्र खूप मोठा धक्का बसताना दिसतोय. अनुजा तिची माफी मागते आणि सगळ्यांची माफी मागते आणि तिथून निघून जाताना दिसते. परंतु अभिषेकला मात्र या ठिकाणी सागरने पोलिस बोलवलेले असतात, पोलिस त्याला घेऊन जाऊन जेलमध्ये टाकलेले या ठिकाणी दिसते. आणि सगळेजण मग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की या कोमलच्या बाजूने होतात आणि कोमलला खूप सपोर्ट करतात, तिची साथ देतात, तिला एकटं सोडत नाही, तिला समजून सांगतात की तू एकटी नाही आहे, आम्ही सगळं तुझ्यासोबत आहोत, जे काय झालं त्यात तुझी काही चूक नव्हती, तिला साथ देताना आपल्याला दिसत आहेत. यानंतर मग काही वेळाने ती खूप इमोशनल होते, रडतेसुद्धा, परंतु त्यानंतर ती स्वतःला कोंडून घेते, पहिल्यासारखी ड्रेस वगैरे घालते. आता मी पहिल्यासारखी तुमची कोमल झाली असं बोलते, परंतु आतून खूप इमोशनल होते. घरातलेही खूप टेन्शनमध्ये असतात, तिची मानसिक अवस्था ठीक नसते, तिला खूप मोठा धक्का या ठिकाणी बसलेला असतो, त्यामुळे घरातले तिची या ठिकाणी खंबीरपणे साथसुद्धा देताना दिसतात. परंतु या ठिकाणी मुक्ता आणि सागर मात्र भयंकर चिडलेले असतात. तेव्हा हा सागर बोलतो आत्ताच्या आता या सावनीला आपण घराच्या बाहेर हाकलून देऊ. तेव्हा ते बोलतो नाही, आपल्याला पुराव्यानुसार हाकलायचे आहेत, आता त्या गोष्टी करून फायदा नाही आहे असं ती बोलते. आणि मग ही सावनी मात्र म्हणते की तुम्ही कितीही पुरावे शोधा, काही करा, पण भेटणार मात्र काहीच नाही आहे तुम्हाला, तुम्हाला ठेंगा भेटणार. आणि यानंतर ही सावनी सगळ्यात आधी प्लॅन करते आणि मग या ठिकाणी सागरला बोलते की पोलीस स्टेशनवरून एक फोन आला होता, अभिषेक हा त्याच्या साथीदाराचं नाव घेणार आहे. आणि त्यानंतर मग ही सावनी प्रचंड घाबरलेली असतात. हे पाऊल उचलण्यामागचं सगळ्यात लवकर कारण असतं की ही सावनी नुसतं नुसतं कोमलसमोर अभिषेकचा टॉपिक करते आणि तिला हर्ट करत असते. आणि मग ही सावनी खूप घाबरते आणि या ठिकाणी आपल्याला पोलीस स्टेशनला जाताना दिसतात. आणि मुक्ता आणि सागरला हेच माहीत असतं की नक्कीच ही तिच्या मागं जाणार आहे. आणि मग हे सगळे या ठिकाणी सावनीच्या मागे जातात. सावनी ही पोलीस स्टेशनला गेलेली असते आणि पोलीस स्टेशनला काही गोष्टी देऊन त्या ठिकाणी आपल्याला बोलताना दिसतात. परंतु यांचा इथे गैरसमज होतो की हे पोलिसांना लाच देतात अभिषेकला सोडण्यासाठी. आल्यानंतर खूप पोलीस स्टेशनला या ठिकाणी ते तमाशा करताना आपल्याला दिसतात. परंतु हा पोलीस बोलतो की यांचं वय ठरवलं होतं, त्याचीच कंप्लेंट द्यायला इथं आले होते. या सावनीला आधीच अंदाज आला होता मुक्ताने हे सगळं मुद्दाम मला लटकवण्यासाठी केलं आहे. त्यामुळे मुक्ताचा इथं पूर्णपणे प्लॅन फसलेला आपल्याला दिसतोय. आणि दुसरीकडे आता येणाऱ्या भागामध्ये या मुक्ताने अजून एक नवीन कटकारस्थान केलं असतं की या सावनीला आपण खीरमध्ये किंवा खाण्यामध्ये विष द्यायचं आणि कायमचं तिला संपवून टाकायचं आणि हे सगळं सावनी ऐकते, त्याच्यामुळे ती प्रचंड या ठिकाणी आपल्याला घाबरताना दिसते. आणि मग ते येणाऱ्या भागामध्ये नवीन प्रोमोसुद्धा या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. आणि मग येणाऱ्या भागात तुम्हाला पाहायला मिळेल की ही खीर किंवा या सावनीने पिल्ले असते आणि ती तब्येत थोडीशी बिघडते आणि ती म्हणते मला जगायचं आहे, मला मरायचं नाही. तेव्हा मुक्ता बोलते की सगळे गुन्हे तू आधी कबूल कर. मग त्या ठिकाणी ते गुन्हे कबूल करताना दिसते आणि मग ती सांगते की त्याच्यात काहीच नव्हतं आणि सावनीला घराच्या बाहेर हकलताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्यामुळे आता पाहू प्रत्यक्षात या गोष्टी तशाच घडतात की पुन्हा काहीतरी वेगळं या ठिकाणी दाखवण्यात येते. धन्यवाद.